Hello everyone guys, my name is Sujit and you are watching Best Writing with Sujit. तर आज आपण पाहणार आहोत बेरोजगारी या विषयावर मराठी निबंध. तरुणांमध्ये बेरोजगारी ही एक गंभीर समस्या आहे. हजारो लोक असे आहेत ज्यांच्याकडे करण्यासाठी कोणतेही काम नाही आणि ते स्वतःसाठी काम शोधू शकत नाहीत. बेरोजगारी म्हणजे अशी परिस्थिती जिथे एखाद्या व्यक्तीला काम करायचे असते, पण कामगार बाजारात रोजगार मिळत नाही. बेरोजगारीला कारणीभूत ठरणारे एक प्रमुख कारण म्हणजे भारताची मोठी लोकसंख्या आणि संसाधनाची मर्यादित उपलब्धता. बेरोजगारीवरील या निबंधात आपण भारतातील बेरोजगारीसाठी जबाबदार असलेल्या या सर्व मुद्द्यांवर आणि या समस्येवर आपण कसे मात करू शकतो यावर चर्चा करू. बेरोजगारीशी संबंधित विषयावर प्रभावी निबंध कसा लिहावा याबद्दल कल्पना मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी या बेरोजगारी निबंधाचा अभ्यास केला पाहिजे. बेरोजगारीचा दर हा बेरोजगारीच्या दराने मोजला जातो, जो कामगार शक्तीच्या टक्केवारीनुसार सक्रियपणे नोकरी शोधत असलेल्या लोकांची संख्या म्हणून परिभाषित केला जातो. ग्रामीण भारतात 2013-14 या वर्षात बेरोजगारीचा दर 4.7% होता, तर शहरी भारतात तो 5.5% होता. अल्पावधीत बेरोजगारीमुळे व्यक्तीचे उत्पन्न लक्षणीयरित्या कमी होते आणि दीर्घकाळात निवृत्ती आणि इतर उद्दिष्टांसाठी बचत करण्याची त्याची क्षमता कमी होते. बेरोजगारी म्हणजे अर्थव्यवस्थेतील मौल्यवान उत्पादक संसाधनाचे नुकसान. ग्रामीण आणि प्रादेशिक भागात नोकरी गमावल्याचा परिणाम स्थानिक समुदायावर पडतो, ज्यामुळे व्यवसायांचे नुकसान होते. बेरोजगारीचे कारण. बेरोजगार व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती जी कामगार दलाचा सक्रिय सदस्य आहे आणि कामाच्या शोधात आहे, परंतु स्वतःसाठी कोणतेही काम शोधू शकत नाही. एखाद्या व्यक्तीच्या बेरोजगारीमागे अनेक कारणे आहेत. त्यापैकी एक म्हणजे मंद आर्थिक वाढ, ज्यामुळे पुरेशा संख्येने नोकऱ्या निर्माण होत नाहीत. शेतीवर जास्त अवलंबून राहणे आणि बिगर शेती व्यवसायांची मंदगती यामुळे रोजगार निर्मिती मर्यादित होते. शहरी भागातील बेरोजगारी ही प्रामुख्याने ग्रामीण भागातील लोक शहरी भागात मोठ्या प्रमाणात स्थलांतरित झाल्यामुळे होते. यामुळे शहरांमध्ये कामगारांची संख्या वाढती आहे. तंत्रज्ञानाच्या आणि योग्य यंत्रसामग्रीचा अभाव देखील बेरोजगारीला कारणीभूत ठरला आहे. सध्याची शिक्षण व्यवस्था व्यावहारिक कामापेक्षा सैद्धांतिक ज्ञानावर आधारित आहे. त्यामुळे नोकरी शोधणाऱ्यांमध्ये विविध प्रकारच्या कामासाठी आवश्यक असलेल्या अभिरुची आणि तांत्रिक पात्रतेचा विकास होत नाही. यामुळे संबंधित कौशल्य आणि प्रशिक्षणाची गरज आणि उपलब्धता यांच्यात तफावत निर्माण झाली आहे. यामुळे बेरोजगारी निर्माण होते, विशेषतः तरुणांमध्ये आणि उच्च पदवी आणि पात्रता असलेल्या सुशिक्षित लोकांमध्ये. त्याव्यतिरिक्त, गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांच्या अभावामुळे विविध क्षेत्रांमध्ये रोजगाराच्या अपुऱ्या संधी निर्माण झाल्या आहेत. बेरोजगारी दूर करण्यासाठी पावले. रोजगार निर्मितीसाठी विविध धोरणे आणि प्रस्ताव अंमलात आणले गेले आहेत. स्वयंरोजगाराला चालना देण्यासाठी आणि बेरोजगारांना सार्वजनिक कामांमध्ये सहभागी होण्यास मदत करण्यासाठी अनेक रोजगार कार्यक्रम आणि धोरणे सुरू करण्यात आली आहेत आणि हाती घेण्यात आली आहेत. बेरोजगारीच्या समस्येवर मात करण्यासाठी भारत सरकारने अनेक धोरणात्मक उपाययोजना केल्या आहेत. त्यापैकी काही उपाययोजना म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा मनरेगा, राष्ट्रीय कौशल्य विकास अभियान, सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना SJSRY, प्रादेशिक ग्रामीण बँका RRBs. सरकारने घेतलेल्या उपाययोजना असूनही भारत हा बेरोजगारीच्या गंभीर समस्यांशी झुंजणारा देश आहे. तरुणांना आवश्यक कौशल्ये मिळावीत आणि त्यांना रोजगार सहज मिळावा यासाठी शिक्षण देऊन हे सोडवता येते. पदवीपूर्व आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी विविध व्यावसायिक प्रशिक्षण आणि व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू केल्याने तरुणांना रोजगार मिळण्यास मदत होईल. सरकारने प्राथमिक स्तरावर या अभ्यासक्रमावर भर देण्याची आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात प्रवीण बनवण्यासाठी त्यांना अभ्यासक्रम.